लाल चटणी आहे, इथे कोकोनटची चटणी आहे आणि इथे आहे आपलं सांबर.
नाव घेते निलेशचं, निमित्त आहे खास. संक्रांतीच्या दिवशी Pallavi ला शुभेच्छा देते. लवकरच होऊ देत तिचे सबस्क्रायबर लाख.
मस्त. आमच्या फ्रेंड्स आता सगळ्या गेलेल्या आहेत, आता फक्त मी आणि सायली राहिलेलो आहोत. तर आता आम्ही मस्त इडली सांबार खातोय. शर्वरीला आज स्विमिंगचा डिप्लोमा बी मिळालेला आहे, तिची एक्झाम होती हो की नाही. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. मी तयार झालेली आहे कारण की आज माझ्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. मकर संक्रांतीचा हळदी कुंकू असल्यामुळे शनिवारी ठेवला आहे, कारण की शनिवारी सुट्टी पण असते मुलींना आणि सगळे घरी असतात आणि बाकीच्यांचे पण कामं, ऑफिस आणि मुलांच्या ह्याच्यात वेळ मिळत नाही आणि सगळे दिवस बुक झालेले होते ऑलरेडी. कारण माझ्या मैत्रिणींचा आता खूप प्रत्येकीच्या घरी रोज एक एक जणीच्या घरी हळदी कुंकू आहे, त्यामुळे मी आजचा दिवस ठेवलेला आहे. कारण पुढच्या काही दिवसांमध्ये तर एक म्हणजे दोघी दोघींच्या घरी एकाच दिवशी हळदी कुंकू असल्यामुळे खूप धावपळ होणार आहे. त्यामुळे मी आत्ता रेडी होऊनच मग ब्लॉगला सुरुवात केली. श्रीमयीला मी थोडा वेळ झोपी लावलेलं, म्हटलं की माझं काम आवरेपर्यंत ती पण छान पॉवर नॅप घेईल आणि त्यानंतर ना मग तिला उठवून मी रेडी करेल. तर 4 वाजताचा टाईम दिला आहे, 3:30 वाजलेत, सगळी तयारी झालेली आहे घरातली, फक्त आता इडल्या लावायच्या बाकी आहेत. आज मी स्नॅक्समध्ये इडली सांबर चटणी केलेली आहे, तर गरमागरम आता इडली लावते, म्हणजे फ्रेंड्स येईपर्यंत इडल्या स्टीम होतील. बाकी सगळी तयारी झाली आहे. श्रीमयीला फक्त फ्रॉक घालून रेडी करायचं आहे. तर ही माझी गेल्या वर्षीची साडी आहे. माझ्याकडे साड्यांचं कलेक्शन फार कमी आहे, अगदी बोटावरती मोजणे एवढ्याच साड्या आहेत. तर ते साडीला जरा वेगळ्या प्रकारे नेसलेली आहे. तर चला पटकन आवरून घेते, इडली लावून घेते. फ्रेंड्स यायची वेळ झालेलीच आहे, तर पटापट आवरते आणि मग आमचा कार्यक्रम तुम्हाला दाखवते. तर आमच्याबरोबर तुम्ही पण एन्जॉय करा आणि काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. हे मोठ्या टोपमध्ये मी ठेवलेलं भिजायला इडलीचं पीठ आणि बऱ्यापैकी छान फुगलेलं आहे. इकडे आता पटापट स्टीम करायला लावते. इथे ही लाल चटणी आहे, इथे कोकोनटची चटणी आहे आणि इथे आहे आपलं सांबर. तर तयार झालेलं आहे, पटापट स्टीम करून घेते आता. तर या आलेल्या आहेत माझ्या सगळ्या मैत्रिणी येथे आणि आता नाश्ता चालू आहे. इथे सगळ्या बसलेल्या आहेत आणि 2 बॅचमध्ये डिवायडेड. इकडे आहेत बाकीच्या, इथे आमचे चिल्ले पिल्ले आहेत. हा, आणि इथे मिष्टू आहे, मिष्टूची मम्मा आहे.
जेव्हा आम्ही चार चौघी एकत्र येतो तेव्हा गप्पांची छान अशी मैफिल रंगते. वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या स्त्रिया एकत्र येतात तेव्हा फक्त गप्पाच रंगत नाही, तर त्यांच्याकडून खूप सारा ज्ञानाचा भंडारा आपल्याला मिळतो. त्यांच्या क्षेत्रात चालू असणाऱ्या घडामोडी, त्यातील आपल्याला मिळणारी माहिती ती नेहमीच आपल्या कामी येते. गप्पांबरोबरच गेम्स होतात, खूप सारी धमाल मस्ती होते. आमच्यासोबतच आमच्या लेकी पण छान नटून मुरडून तयार झालेल्या असतात आणि मला असं वाटतं की आपण आपल्या मुलांवरती संस्कार करत नाही तर ते त्यांच्यावरती होत जातात. आपले सण समारंभ असतील किंवा आपले ज्या रीतीभाती असतील त्या अलगद त्या शिकतात आणि त्यांना त्यात आवड निर्माण होते. त्यासाठी केला जाणारा हा सारा अट्टहास. खूप छान धमाल आली. हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू केला. त्यानंतर सगळ्या मैत्रिणींना हळदी कुंकू लावून छान वाण दिलं. हे वाण मी भारतातून मागवलं होतं. जेव्हा शर्वरीचे बाबा आजींना भारतात सोडायला गेलते तेव्हा मग त्यांच्या हातून मी हे हळदी कुंकाचे करंडे मागवलेले आणि ते माझ्या सगळ्या मैत्रिणींना खूप आवडले. तर हे छोटंसंच वाण होतं, परंतु कामी येईल म्हणून ते मी अशा प्रकारे मागवलेलं. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी. संदेश गिरींचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
अरे वा.
हो दे उखाणा.
नाव घेते निलेशचं, निमित्त आहे खास. संक्रांतीच्या दिवशी पल्लवीला शुभेच्छा देते. लवकरच होऊ देत तिचे सबस्क्रायबर लाख.
मस्त.
आमच्या फ्रेंड्स आता सगळ्या गेलेल्या आहेत, आता फक्त मी आणि सायली राहिलेलो आहोत. तर आता आम्ही मस्त इडली सांबार खातोय, चटणी
हो, मस्त गरम गरम.
गरम गरम. मस्त झाला आमचा कार्यक्रम, खूप मजा येते ना असे कार्यक्रम असतात तेव्हा सगळे येतात आणि गप्पा रंगतात छान.
देवानी
विशेष म्हणजे की छान आवरायला मिळतं, नटायला वगैरे. जो उत्सव मूर्ती असतो त्यालाही छान वाटतं. एक सणाचं खऱ्या अर्थाने सणाचा माहोल तयार होतो.
हा.
शर्वरीला आज स्विमिंगचा डिप्लोमा बी मिळालेला आहे. तिची एक्झाम होती हो की नाही?
आता शी पण करणार,
हो, आता दीदी सी करणार आहे. येस,
पण दीदी गुडूप पडणार.
पाण्यात गुडूप अशी जाते एकदम आणि एकदम जोरजोरात स्विम करते एकदम खोल पाण्यात जाऊन.
हा आणि बदलती पण
नाही, ती छान स्विमिंग करते, तुला माहिती आहे का?
इथे फ्लॅग्स लावले होते.
हां
I love असं आई बाबाला बसवलं होतं.
हां.
जरा एकच आला होता, ते सगळे दुसरे फॅमिली आले ते तिकडे वरती बसले आणि मग ते गाणं लावलं होतं आणि ते मेस्टर गाठ होती.
हम्म. हो ना, आपण ते डिप्लोमा याच्या वेळेला पण किती फोन केलेलं, तसंच होतं ना.
आणि हे इथे मेस्टर होते,
थांब ना, ताईला बोलू दे.
इथे मेस्टर होते आणि बोलली
अरे बापरे, आणि आज आई बघायला आलीच नाही बाळाची. आज एकाच दिवशी सगळे कार्यक्रम पण आणि त्यामुळे.
सीला यायचं.
हो, सीला नक्की येणार mamma.
If you don't come, you're terrified.
Yes sure. <laughs> तू पण स्विमिंग शिकणार, मग तुला पण मिळणार,
मला ग्रुप सी मिळणार आणि ग्रुप बी आणि ग्रुप ए मिळणार घेतलं आणि ई पण मिळणार आहे.
सगळे मिळणार. तुझा ड्रेस दाखव मागे. हो,
माझा पण
येस, चोल. <laughs> छान आहे ड्रेस. स्विमिंग होय का?
बघा.
बापरे बापरे बापरे, घाई तर किती लगेच स्वेटर वगैरे काढून. <laughs> तर खूप छान प्रकारे आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम संपन्न झाला. मैत्रिणी आल्या की एक माहोल जमतो परदेशामध्ये. आपले मित्र परिवार हाच आपला फॅमिली मेंबर्स असतात ते, आणि नेहमी संकटाच्या वेळी किंवा आपल्याला जेव्हा काही गरज असते तेव्हा ते धावून येतात. त्यामुळे अशी एक चांगली मैफिल जमते. आणि विशेष करून महिला त्या रोजच बिझी असतात, त्यांचं ऑफिस सगळ्यांच्याच बाबतीत, स्कूल मुलांचं किंवा मग सगळीच धावपळ घरातल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करता करता. तर हा एक छान वेळ काढला की हळदी कुंकाच्या निमित्ताने वेळ काढला जातो, मग छान गप्पा रंगतात आणि एकमेकींबरोबर संवाद पण साधले जातात. त्याचबरोबर छान स्नॅक्स वगैरे होतात एकमेकींच्या घरी. तर आज माझ्या घरी हळदी कुंकू होता. पुढचा संपूर्ण आठवडा म्हणजे रथसप्तमीपर्यंत रोज कोणाच्या ना कोणाच्या घरी घरी हळदी कुंकू आहे. आता रथसप्तमीपर्यंत तर धमाल येणार आहे. आणि जेव्हा उखाणे वगैरे असे गेम सुरू होतात तेव्हा तर अजून धमाल येते. तर मस्त झालेला बेत, परंतु एक प्रॉब्लेम झाला की इडलीचं पीठ जास्त क्वांटिटीमध्ये आज केलेलं तयार, त्यामुळे ते छान पाहिजे तसं फर्मेंट झालं नव्हतं, त्यामुळे थोडीशी इडली कडक झाली माझी.
माझ्या मैत्रिणींनी थोडेसे हॅक केले, म्हणजे सोडा वगैरे घालून, इनो वगैरे घालून मग ती चांगली फुगलेली. चटण्या वगैरे सगळ्यांना आवडल्या, परंतु मी तेव्हा फार घाबरली होती की नेहमी चांगला आपला असा इडली सांबारचा बेत छान होतो आणि आज नेमकं कार्यक्रमाच्या वेळेला असा फसला. परंतु माझ्या मैत्रिणींनी छान सांभाळून घेतलं आणि मस्त आम्ही छान सगळ्यांनी मस्त सेलिब्रेट केला. त्याचबरोबर शर्वरीला आज स्विमिंगचा बी डिप्लोमा मिळाला, त्याचा एक आनंद आहे. तर खूप छान वाटते. तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय केला असेल आमचा हा हळदी कुंकाचा कार्यक्रम. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि अजून माझ्या ज्या फ्रेंड्सच्या घरी हळदी कुंकाचे कार्यक्रम आहेत ते तुम्हाला पाहायला आवडतील का मिनी ब्लॉगद्वारे किंवा ब्लॉगद्वारे, ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूयात नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.
बाय बाय, शुभरात्री.
आणि शर्वरी शिमईची पण खूप धमाल झाली, कारण की त्यांना पण खूप सारे गिफ्ट्स मिळालेले आहेत.
हा, माझ्याकडे मला सकाळी आपण कुठेतरी गेलो होतो ना, तेव्हा मला गिफ्टच मिळत नको.
<laughs> हो, कारण कोणाच्या घरी येणं जाणं असेल की लहान मुलं असतील तर फ्रेंड्स असं मोकळ्या हाती जात नाहीत, येताना घेऊन येतातच आणि मग त्यांची चंगळ होते. चॉकलेट्स म्हणा किंवा छोटे छोटे गिफ्ट्स भरपूर मिळालेले आहेत. सगळ्यांना thank you बोला.
Thank you. Bye bye, शुभरात्री.